आगे। आगे। अरे भेट घेतली काय सांगितलं शरद पवार बोला आज होळीच्या सर्व पुणेकरांना शुभेच्छा देतो आज वाईट वृत्तीचा आज नाश करणार आहेत हिंदू संस्कृतीमध्ये आणि आज महत्त्वाचा दिवस मानला जातो आज आदरणीय शरद पवार साहेबांची आज आम्ही बैठक घेतली त्यांची त्यांचे आशीर्वाद घेतले त्यांच्याकडून सल्ला घेतला ज्यांनी देशामध्ये एक मोठं काम उभं केलं त्यांना अनेक क्षेत्रामध्ये माहिती असणारं मग शेतीपासून तर आय टी क्षेत्रापर्यंत ज्यांनी देशामध्ये मोठं काम केलं अनेक तरुण त्यांच्या हाताला रोजगार दिला शेतकऱ्यांना न्याय दिला आणि म्हणून त्यांच्या त्यांना भेटणं आणि त्यांचं मार्गदर्शक घेणं हे महत्त्वाचा भाग आहे आज आम्ही मोहनदादा असतील आमचे दादा असतील सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांना भेटलो त्यांनी साधे बाधक चर्चा झाली आणि नियोजन नियो कसं करावं हे प्रशांतदाशी <coughs> मोहनदादांशी बोलले ते नियोजन देईल सभा कशा घेतल्या पाहिजे निवडणुकीत कशा पद्धतीने आपण समाजापुढं गेलं पाहिजे नागरिकांपुढे गेलं पाहिजे हे ते त्यांनी मार्गदर्शन केलं आता पुढच्या दोन दिवसामध्ये काँग्रेस पक्ष आईंडिया आघाडीची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये सविस्तर आमचं निवेदन आणि आमचं सर्व माझ्यातही सर्वांना एक सगळं निवडणूक प्रक्रियेचा सगळा कार्यक्रम येईल आणि त्या कार्यक्रमाचं आम्ही पुढे जाणार आहोत पुण्यात येतो असं काय म्हणणार पवार साहेब साई मतदारसंघामध्ये सभा घेणार आहेत आणि ते म्हणते जिथं जिथं काय अजून लागेल तिथं तुम्ही मला सांगा आणि मतदार मतदारसंघात ते सभा घेणार हे सगळं रोखण्यासाठी भाजपतील काही पैलवान जे आहेत ते उतरवले या प्रचारासाठी पैलवान आहे तुमच्याकडे बघा आमच्याकडे हे क्षेत्र आहे जे जय बजरंगबलीचं क्षेत्र आहे आणि सर्वसामान्य पैलवान हे गरीब कुटुंबातले असतात आणि पैलवान हे क्षेत्र असे की समाजाचं रक्षण करण्यासाठी पैलवान क्षेत्र आहे परंपरा आपल्या ह्या मातेची परंपरा आहे प्रत्येक घरामध्ये पूर्वी एक पैलवान असायचा आणि तो पैलवान गावचं रक्षण करायचा शहराचं रक्षण करायचा कुटुंबाचं रक्षण करायचं म्हणून पैलवान हा सगळ्यात जास्त आणि आपण बघितलं असेल तर ह्या सगळ्या काळामध्ये हो मुरली होलांनी किती पायलांना अर्धा लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब है, त्यांनी दिला पाहिजे त्यांनी दूध कोणाला पाजलं तर त्यांनी व्यासला दूध पाजलं त्यांनी कोणाला दूध पाजलं तर गोखरेला दूध पाजलं त्यांनी कोणाला दूध पाजलं तर बिल्डर लोकांना दूध पाजलं त्यांनी आमच्या गरीब पायलांना कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही आणि अशा वेळेला त्यांनी जरी पैलवान आणले तर पैलवान हा क्षेत्र असेल ते समाजाचं रक्षण करणारे कुठल्या एका पक्षाला बाजू नाही आणि त्यांना जे चांगलं वाटतं ते करतात आणि त्यांच्याकडे पायलॉन असले तर आमच्याकडे वास्तव आहेत ना इकडे उभे सगळे आम्ही बोललो आहे आणि पायलॉन हे आमचे आहेत कारण शेवटी गोरगरीब घरातला पायलॉन आहे आणि गोरगरीब घरातला पायलॉन असेल तो कधी कोणाच्या बांधील नाही त्याच्या आई वडिलांनी जे दूध पाजलंय त्यांनी कष्टाने पाजलंय घामाने पाजलंय आणि हे मोहळ्यांसाठी त्यांनी दूध पाजलेलं नाही आणि मोहळ्यांनी दूध पाजलं ते बिल्डर लोकांना ते त्यांना मदत करू शकतात पहिला लोक त्यांना मदत कधीच करू शकणार नाही पण अंतर्गत आहे आज नाही नाही मी काल शहराध्यक्षांशी बोललो भेटलो त्यांनी मला जे काही नियोजन आहे त्या नियोजनासाठी सरकार केलं ते उद्या दादांशी बोलले असतील आणि आमची बैठक होईल आज साहेबांना भेटत होतं अचानक दादांनी काल आम्हाला वेळ देईल अचानक आम्ही आलो सर्व काँग्रेस पक्ष आणि मा आणि इंडिया आघाडीचे सर्व लोक राष्ट्रवर येणार आहेत आणि काल जरी बाबू जरी बसले असेल तर त्यांचा स्वभाव राग येते काही दिवशी त्यांनी समाजात काम केले आणि ते उद्या सगळ्यात माझ्या पुढं दिसतील कारण त्यांचा स्वभाव पुणेकरांना माहिती आहे कारण आपण सगळ्यांशी गोड वाटतो भेटत लागेल नेते ते काँग्रेस पक्षाचे त्यांना भेटणं गरजेचं आणि त्यांना भेटून आम्ही त्यांना ते मलाच मार्गदर्शन कारण त्यांच्या मार्गदर्शनाला मार्ग कधी ना तुमच्या विरोधातले उमेदवार असं म्हणतात की गिरीश बापट यांना जेवढं लीड मिळत होतं तेवढंच लीड घेऊन विजयी होणार हीच गिरीश बापट यांना श्रद्धांजली असते पगारवरून पण त्यांनी सुरू केलं आपण बघितलं असेल तर गिरीश बापट हे लोक नेते होते सर्व समा समावेशक त्यांचं कार्य होतं पुणेकरांनी त्यांना पाच वेळा आमदार एक वेळा खासदार आणि नगरसेवक असं त्यांचा मोठी मोठा काळ त्यांच्या राजकारणामध्ये गेला आणि राजकारणामध्ये जात असताना त्यांनी कुठेही विरोधी पक्षात किंवा सर्व समाजामध्ये कधी तूट न पाडता एकत्र येऊन त्यांनी राजकारण केलं ते राजकारण त्यांना जमेल असं मला वाटत नाही आणि लोकनेते हे लोकनेते असत हे हे नेते आहेत त्यामुळे हे कधी गाडीच्या खाली उतरलेले पुणेकरांनी बघितलं नाही कधी टू व्हीलर ते दिसले नाही त्यामुळं बापट साहेबातून त्यांच्या कामाची बरोबरी वे होऊ शकत नाही आणि त्यांनी जरी बापटांचं नाव घेत असेल तर बापटांना किती त्यांनी छळलं त्यांचं ऑफिस कितीवाला फोडलं आणि त्यांच्यावर किती त्यांना त्यांच्या असणाऱ्या काळामध्ये किती सहकार्य केले पुणेकरांनी बघितलं फक्त आता स्वार्थासाठी त्यांचं नाव घेणार आहेत आणि स्वार्थ साधला की त्यांच्या घराकडे अजून डोकं नाही बघितलं त्याला गौरवजींनी बाईट दिली पण ती बाईट त्यांची नव्हती त्यांना स्क्रिप्ट आली होती आणि शेवटी ती स्क्रिप्ट त्यांना द्यावी लागली म्हणजे बापड कुटुंबाचं त्यांना आधार घ्यावा लागला हीच खरी गाडी गिरीश बापटला श्रद्धांजली आहे असं मला वाटतं काँग्रेस शहरातील एक त्यांनी काल पत्रकार परिषदेत येऊन काही रडले त्यांनी उमेदवारी वर्षवली होती पण त्यांना दिली नाही त्यांची समजूत कशी वाटली बघा माझ्यासाठी वीस लोकांनी माहिती होते दादांनी मागितली होती पण शेवटच्या शेवटी दादांनी पक्षाला सांगितलं की रवीला दिलं तर हरकत नाही मी प्रचार करत आणि असे अनेक सगळे प्रचार करणार आहेत आणि याच्यामध्ये जरी मी परत बोलतो की आभारी जर असेल तर ते बाहेर होईल आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतील आणि त्यांच्या प्रभागाखल काँग्रेस पक्षाला सगळ्यात जास्त लीड मिळेल आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकीत सगळ्यात जास्ती काँग्रेस पक्षाला लीड मिळेल अशी मला आशा आहे आणि ते दोन दिवसात ते शांत होतील आणि त्यांची समजून झालेले सगळे पक्षाची लोक जातील मीही जाणार आहेत आणि भविष्यामध्ये अख्खी काँग्रेस आणि इंडिया आघाडी पवार साहेबांना आत्ता भेटले ते स्वतः मैदानात आलेत म्हणजे अनेक ही मैदानात येणारे लोकशाहीच्या विरोधात लढायची हीच वेळ आहे आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सर्व पक्षाचे नेते मग साहेब असतील शरद पवार साहेब असतील आपचे सर्व कार्यकर्ते असतील आणि इंडिया आघाडीचे सर्व मित्र पक्ष आणि हे सगळे ताकदीने त्या पुणे शहरामध्ये उतरून काँग्रेस पक्षाचा उमेदवार जिंकणार हा विश्वास मला आहे आणि सगळ्यांना जनतेला बेल थँक्यू Ana wata, Adi